कल्याणमध्ये ठाकरे गटाला पुन्हा खिंडार पडलंय. शिवसेना ठाकरे गटाचे डोंबिवली शहर प्रमुख विवेक खामकर शिंदे गटात प्रवेश करणार आहेत. वैशाली दरेकर यांचा उमेदवारी अर्ज भरतेवेळी खामकर गैरहजर होते. त्यांच्यासह कल्याण डोंबिवलीतील अनेक पदाधिकारीही शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. पक्षात महत्त्व मिळत नसल्याचा आरोप खामकर यांनी केलाय. तेव्हा शिवसेना ठाकरे गटाला मोठं खिंडार पुन्हा एकदा कल्याण डोंबिवलीमध्ये पडलेलं बघायला मिळतंय, कारण खामकर एकटेच नाही तर त्यांच्यासह अनेक पदाधिकारी देखील आता शिंदे गटात सामील होत आहेत. कल्याणमध्ये शिवसेना ठाकरे गटाला हा मोठा धक्का. ठाकरे गटाचे डोंबिवली शहर प्रमुख आहेत विवेक खामकर, जे आता शिंदे गटात प्रवेश करणार आहेत. याची आतिश भोईर आमचे प्रतिनिधी याबद्दल आपल्याला अधिक माहिती देतील. आतिश, खामकरांबद्दल तुमच्याकडे काय अधिक तपशील?
काल डोंबिवलीचे शहरप्रमुख जे विवेक खामकर आहेत हे शिंदे गटामध्ये संध्याकाळी प्रवेश करणार आहेत. मुख्यमंत्री यांच्या उपस्थितीमध्ये यांचा प्रवेश होणार आहे. त्याचप्रमाणे त्यांच्या डोंबिवलीचे शेकडो कार्यकर्ते आहेत ते सुद्धा प्रवेश करणार, पदाधिकारी, महिला पदाधिकारी ते सुद्धा प्रवेश करणार आहेत. वैशाली दरेकर यांना उमेदवारी दिल्यापासून जे खामकर आहेत आणि पदाधिकारी जे आहेत त्यांना विश्वासात घेत नसल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे नाराज होऊन हे खामकर आणि त्यांचे पदाधिकारी आहेत बरोबर ते प्रवेश करतात. आज वैशाली दरेकर यांचा फॉर्म भरण्यात आलेला, मात्र आज सकाळी खामकर आणि ते ज्यांचे पदाधिकारी आहेत ते नव्हते. त्याच्यावर स्पष्ट झालेलं की नाराजगी आहे आणि आज संध्याकाळी ते मुख्यमंत्री यांच्या ठाण्याच्या घरी प्रवेश करणार आहेत.
निश्चित आतिश, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या माहितीबद्दल.